की आमची जी मतं आहेत ती आमचीच आहेत ना, त्याला कोणी हलवू शकत नाही. त्यांनी त्यांना कुठेही घाबरायची गरज नाही. कुठल्याही महिलेला बिनधास्त ती माझ्यापर्यंत येऊ शकते, कारण माझी महिला जी इथे असेल ती कॉन्फिडंट असेल, कारण तिची जी लीडर आहे तीच कॉन्फिडंट आहे. विरोधकाने जी हुल्लडबाजी केली, जी आपल्या महिलांवर त्यांनी हात टाकला, उमेदवाराने आचारसंहितेचा भंग स्वतः केलेला आहे. मी महिलांना प्रोटेक्ट करणार म्हणजे करणार. वायकर साहेबांनी जे एन डी झोन्स वगैरे होते तर ते उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. Education counts a lot. सहासष्ट कोटीचा रोड जवळजवळ आम्ही सँक्शन करून घेतला आहे. नगरसेवकाची कामं पण खासदारांनीच करावी लागतात. स्वतः न केलेली कामाचा आळ सुद्धा तो वायकर साहेबांवर घालतो. ट्रान्सपोर्टेशन जर आपण लोकांना फ्री केलं, जे मेडिकल एक जे कार्ड असतं तेही दिलं तर ते एक नवीन होऊ शकतं. एवढं मोठं हॉस्पिटल चांगलं बांधलं आहे, त्याच्या सुविधा जर लोकांना मिळाल्या तर त्याच्यासारखं काहीच नाही. आणि cancer hospital आरेमध्ये काढतोय की आम्ही जनतेशी कायम एकनिष्ठ राहिलेलो आहोत. जनतेची कामं आम्ही तत्पर ट्वेंटी फोर सेवन करतो.
नमस्कार, मी संदीप कसालकर, Bharat चोवीस तासमध्ये आपला सर्वांचं स्वागत. तर आपल्यासोबत आहेत जोगेश्वरी विधानसभेचे शिंदे गटाचे उमेदवार मनीषा रवींद्र वायकर, जे इकडचे सध्याचे विद्यमान खासदार जे आहेत रवींद्र वायकर त्यांच्या पत्नी आहेत आणि अ, राजकारणामध्ये अ, त्यांनी अ, पहिल्यांदा इथे एंट्री घेतलेली आहे आणि आमदारकी म्हणून त्यांना या ठिकाणी उम- अ, उमेदवारी मिळाली आहे. आपण जाणून घेणार आहोत जोगेश्वरीचे काही अ, समस्या आहेत, काही अ, विकासाचे प्रश्न असतील किंवा महिला सक्षमीकरण असेल किंवा अ, महिलांच्या सुरक्षेसाठी कशा प्रकारे अ, नियोजन करता येईल, अशा अनेक विषयांवर आपण चर्चा करणार आहोत. अ, मनीषा मॅडम, आपलं खूप खूप स्वागत Bharat चोवीस तासमध्ये. अ, मॅडम, पहिला प्रश्न अ, मी तुम्हाला हा करेन की राजकारणामध्ये भले आपण पहिल्यांदा एंट्री मारलात, पण गेली अनेक दशकांचा अनुभव आपल्याला आहे, आपण जाऊन पाहिलात राजकारण. एकंदरीत जोगेश्वरीच्या विकासासाठी अ, वायकर साहेबांचा जो अनुभव आहे, जो आपण जाऊन पाहिलात आणि समाजकार्यामध्ये पण आपण अ, बऱ्याच प्रकारे आपण अ, कार्यान्वित होता, तर एकंदरीत जोगेश्वरीसाठी कशा तुमचा जो अनुभव आहे तो कशासाठी कसा प्र- कशा प्रकारे कामाला येईल, काय सांगाल?
गेले इतकी वर्ष वायकर साहेब ज्या वेळेला नगरसेवक होते, आमदार होते आणि आता खासदार झाले, त्यामुळे मी राजकारण जवळूनच पाहिलेलं आहे. तेहतीस वर्ष झाली आज आम्हाला. हे आठवं इलेक्शन वायकर साहेबांनी जिंकलेलं आहे आणि आता हे नववं इलेक्शन माझं आहे. त्यामुळे ह्यात काही नवीन नाही आहे माझ्यासाठी. परंतु एक आहे की आम्ही जनतेच्या बरोबर कायम होतो. सामान्य जनता ही जोगेश्वरीची ही कायम वायकर साहेबांच्या बरोबर होती, आहे आणि राहील.
आपला समोर जे आहेत प्रतिस्पर्धी म्हणून अ, बाळनर आहेत जे ठाकरे गटाचे आहेत आणि दुसरीकडे अ, भालचंद्र अंबुरे म्हणजे मनसेचे आहेत नेते आणि इतर अपक्ष उमेदवारसुद्धा आहेत. तर जोगेश्वरी विधानसभेमध्ये प्रत्येकाचा आपापला जनसंपर्क आहे, त्यामुळे कुठेतरी मतांची विभाजणी होऊन कॉम्पिटिशन वाढू शकतं का? कशा प्रकारे आव्हानं आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत?
आमची जी मतं आहेत ती आमचीच आहेत ना, त्याला कोणी हलवू शकत नाही. ज्यांना वायकर साहेबांवर विश्वास आहे, जे लोकांनी सांगितलेले खोटं ऐकून आपलं निर्णय बदलत नसतात, अशी जी जनता आहे ती आमच्याबरोबर आहेत. आणि प्लस आमची महायुतीचं सरकार आहे आता, त्यामुळे पाच पक्षांचं जे आमचं जे बळ आहे, ह्या बळाच्या जीवावरच आम्ही उभे आहोत. आणि आपल्या जोगेश्वरीमध्ये आम्ही इतके जे घट्ट आमचं जे पाय रोवलेले आहेत ते आम्हाला असेच त्या निर्णयानेच आम्ही पुढे जाणार आहोत.
जोगेश्वरी विधानसभेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एक महिला आमदार म्हणून आपण या ठिकाणी आपल्याला उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर महिला म्हटलं म्हणजे महिला सक्षमीकरण आणि सुरक्षेचा प्रश्न हा येतोच. तर कशाप्रकारे जोगेश्वरी विधानसभेमध्ये आपण निवडून आल्यावर कशाप्रकारे आपले नियोजन असेल सक्षमीकरणावरून आणि सुरक्षेवरून?
मला एक महिला उमेदवार म्हणून मी एक खरं तर आमच्या पूर्ण पूर्ण जोगेश्वरी विधानसभेच्या लिस्टमध्ये मी एकटीच ग्रॅज्युएट उमेदवार आहे आणि दुसरं कोणी नाही, बाकी सगळे मेल आहेत. आणि प्रथमच एक महिला आपल्या जोगेश्वरीमधून जाणार आहे, त्यामुळे ही इतका आनंदाची गोष्ट आहे, एक प्राऊड मोमेंट आहे. कालच तुम्ही बघाल की प आपले पंतप्रधान आले होते आणि आम्हाला तिथे स्टेजवर आम्हाला कॅन्डिडेट सगळे आम्ही उभे होतो. ती एक मोमेंट इतकी प्राऊड मोमेंट असते आपल्यासाठी आणि सगळ्या जनतेने ते पाहिले, आमच्या महायुतीतल्या सगळ्या लोकांनी पाहिलेलं आहे. आणि त्यावेळेला कुठेतरी असा विश्वास वाटतो आपल्याला की ही सगळी लोकं आपल्याबरोबर आहेत आणि आपल्या महिलांच्या समस्या किंवा त्यांचं एक रेप्रेझेंटेटिव्ह करणं, त्यांचं एक प्रतिनिधित्व करायला मी स्वतः सक्षम आहे आणि मी त्यांचे प्रश्न घेऊन विधानसभेत जाणार आहे. त्यामुळे त्यांनी त्यांना कुठेही घाबरायची गरज नाही. कुठल्याही महिलेला बिनधास्त ती माझ्यापर्यंत येऊ शकते, कारण वायकर साहेबांच्या बाबतीत पण तेच होतं. आमच्याकडे कधीही कुठली मध्यस्थी लागत नाही, अगदी कुठला अपॉइंटमेंटसुद्धा घ्यावी लागत नाही, कारण वायकर साहेब ट्वेंटी फोर सेवन भेटतात, मीही ट्वेंटी फोर सेवन तिथेच उपलब्ध असते. त्यामुळे मला असं वाटतं माझी महिला जी इथे असेल ती कॉन्फिडंट असेल, कारण तिची जी लीडर आहे तीच कॉन्फिडंट आहे की ती समस्या सगळ्यांच्या सोडवू शकते. आणि डिफेन्स, सेल्फ डिफेन्स म्हटलात तर त्या अंतर्गत पण मी लॉ अँड ऑर्डरच्या अनुषंगाने त्यांच्याबरोबर बोलून आम्ही प्रयत्न करणार आहोत की सर्वात जास्त महिलांना कसं प्रोटेक्शन असेल. कारण काल जर तुम्ही पाहिलं तर आमच्याकडे इथे कालच विरोधकाने जी हुल्लडबाजी केली, जी आपल्या महिलांवर त्यांनी हात टाकला त्यांच्या बायकांनी, आणि प्लस स्वतः उमेदवार तिथे येतो आणि दगड हातात त्याच्या, अशी क्लिप्स आहेत आमच्याकडे, परंतु आम्हाला त्याच्यात आम्ही आतमध्ये मुद्दामून काही केलेलं नाही आहे, कारण उमेदवाराने आचारसंहितेचा भंग स्वतः केलेला आहे. परंतु आम्हाला तरीही आम्ही गप्प बसलो, आम्ही पॉझिटिव्हली घेतलेलं आहे. आणि आता त्यांनी स्वतः विचार करण्याची वेळ आहे. जो म्हणतो की रात्री दहा वाजता इथे महिला काय करत होता, एक महिला उमेदवार जर उभी आहे तर महिला उमेदवाराबरोबर प्रचार करायला महिला असणारच, आणि त्या प्रचार संपवून घरी जात होत्या त्यावेळेला त्यांचे जर व्हिडिओ अस काढायला लागले तर त्या मुली काय करणार. तर त्यांनी त्या ज्या वेळेला झटापटी झाली त्या दोघांमध्ये, त्यावेळी त्या मुलीच्या नखं लागली, तिचे कपडे पाडले, तर हे रॉंग आहे. अशा जर महिलांना जर तुम्ही प्रोटेक्शन तर सोडून द्यायचं, मी तर सक्षम आहे, परंतु तुम्ही जे करताय ते किती योग्य आहे तो विचार करा. तुम्ही इलेक्शनला उभे आहात, तुम्हाला काय रिस्पेक्ट द्यायला पाहिजे महिलांना, निदान समोर दाखवण्यापुरता तरी द्यायचा होता, तोही देत देता नाही आलेला आहे. त्यामुळे त्यांचं जे काही त्यांना दाखवायचं होतं ते लोकांनी पाहिलेलं आहे. आम्हाला काही एक बोलायची गरज नाही आहे, आम्हाला कोणतीही पातळी गाठायची नाही आहे. ते ज्या लेवलला चालले त्यांना खूप खूप मुबारक हो, कॉंग्रॅच्युलेशन्स आहे त्यांना. आणखीन दुसरं मला काही एक बोलायचं नाही त्याच्याबद्दल. फक्त फक्त एवढंच सांगायचं आहे की मी महिलांना प्रोटेक्ट करणार म्हणजे करणार.
अशा कोणत्या आपल्याला वाटतात आपण ज्या आयडेंटिफाय केलेल्या आहेत महिलांच्या कुठल्या तीन प्रमुख समस्या अशा आपल्याला वाटतात की ज्या आपण आयडेंटिफाय केलेल्या आहेत आणि तिथे काम करणं हे प्रायोरिटीवर ते काम केलं पाहिजे, काय वाटतं?
मला असं वाटतं महिलांना सर्वात सर्वप्रथम मुली, यंग मुली ज्या क्राऊड ज्या कॉलेजमध्ये जातात किंवा कामावर जाणाऱ्या असतात, जर उप रात्री जर त्यांना लेट होणार असेल तर ते पहिलं काम असेल की त्यांना कसं प्रोटेक्शन देण्यात यावं, की त्यांनी त्याच्यासाठी लॉ अँड ऑर्डरमधून प्रोटेक्शन, पोलिसांच्या थ्रू काय करता येईल यंत्रणा त्यांच्यासाठी, ते एक पहिला प्रश्न आहे. सेकंडली, ज्या महिला ऑफिसेसमध्ये जातात तर तिकडेसुद्धा त्यांना रिस्पेक्ट मिळणं, तिथेही कुठेही त्यांच्याबरोबर काही गैरवर्तन न होणं, हेही मी लक्ष देईन त्याप्रमाणे. आणि तिसरं म्हणजे त्यांच्या ज्या काही समस्या असतील, मग त्या रोजगारच्या बाबतीत असतील किंवा त्यांना काही कुठे फायनान्स म्हणजे रोजगार छोटा उद्योग काढायचा असेल, त्यांची जर इच्छा असेल तर त्यांना ते मदत करणं. कुठल्याही फॅमिलीला, एखाद्या जॉईंट फॅमिलीमध्ये कुठे डोमेस्टिक व्हायलन्स होत असेल किंवा काही कुठे काही सामाजिकमध्ये कुठेतरी तिला प्रॉब्लेम होत असेल तर त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांना त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना नक्की मदत करू.
अ, जोगेश्वरीमध्ये विकासासंदर्भात अनेक अ, संभ्रम निर्माण झालेले आहेत. स्थानिकामध्ये बऱ्याच चर्चा होत आहेत की आमचा विकास थांबलेला आहे, अ, होत नाही आहे, वायकर साहेब इथे बरेच वर्ष होते, त्यांनी काय केलं नाही, असे बरेच प्रश्न इथे अ, स्थानिकांमधून पुढे येत आहेत. तर त्या संदर्भात आपण अ, काय माहिती द्याल? म्हणजे जी माहिती अ, जोगेश्वरीच्या प्रत्येक माणसाला गरजेची आहे ती माहिती त्यांना समजली पाहिजे, त्यांच्या मनातला संभ्रम हा दूर झाला पाहिजे, काय सांगाल?
खरं तर कसं आहे की त्या सामान्य जनतेच्या मनात संभ्रम नाहीच, परंतु हे जे विरोधात उभे आहेत ना, ते रात्री रात्री अपरात्री त्यांच्या घराघरी जात आहेत. रात्री तीन तीन वाजता मला सांगा कोणता उमेदवार असेल जो रात्री तीन वाजता दरवाजा ठोकून त्यांना जाऊन सांगतोय की तुमचं एस आर एचं प्रोजेक्ट नाही केलं आहे, तुमचं एस आर एचं हे this it is not correct what is going on. हे जे चाललं आहे ना हे रॉंग आहे. हे जे म्हणजे जे विरोधकांना हे असं करणं योग्य नाही आहे. आणि वायकर साहेबांनी जे एन डी झोन्स वगैरे होते तर ते उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता एन डी झोन उठवण्याच्या झाल्यानंतर जो प्रश्न आहे की सिक्स्टी फाय थर्टी फाय ह्या अनुषंगाने त्यांचा जे विकास होणार आहे तर त्या विकासाच्या माध्यमातून हे सगळं आता त्यांचे घरांचे समस्या लवकरच सोडवण्यात येणार आहे.
आपण एक शिक्षिका म्हणून अनेक वर्ष आपलं कर्तव्य बजावत होता, तर आपल्याला काय वाटतं की शाळा आणि कॉलेजांमध्ये सध्याचं जी शिक्षण पद्धती आहे त्यामध्ये नवीन कुठले उपक्रम राबवले पाहिजे की जेणेकरून अ, शिक्षण पद्धती ज्या आहेत त्या अधिक अ, सक्षम होतील?
हां, बरोबर आहे तुमचं. कारण एज्युकेशन काउंट्स अ लॉट आणि आता जे शिक्षण पद्धती सुरू आहे सगळं चांगलंच चालू आहे, काय असं काही नाही आहे. आपल्या ह्या सरकारने पण काही काही वेगवेगळे स्कीम्स काढलेले आहेत की आणि वेगळे सि सिस्टम काढले काय ते पहिले टेन प्लस टू आणि प्लस थ्री असं सगळे वेगवेगळे नियम्स आहेत. सहा वर्षानंतर मुलं म्हणजे आता मला असं वाटत नाही काही नवीन निर्णय बनवायची गरज आहे. एव्हरीथिंग is म्हणजे बरोबर आहे सगळं जे चाललं आहे ते.
अ, आपण बऱ्याच ठिकाणी प्रचार केलात, बऱ्याच ठिकाणी लोकांना जाऊन भेटलात, मग तो आदिवासी पट्टा असेल किंवा कुठलाही पट्टा असेल त्या ठिकाणी जाऊन भेटलात, तिथे लोकांच्या समस्या आपण जाणून घेतलात. आपल्याला काय वाटतं, या प्रचारादरम्यान आपल्याला कुठले अनुभव आले होते की जेणेकरून त्याच्यावर प्रामुख्यानं काम करणं गरजेचं आहे?
आम्ही ज्यावेळेला जातो आदिवासी विभागात, ज्यावेळेला आम्ही गेलो त्यावेळी आम्ही तिथे पाहिलं की तिथे लोकांना पाण्याच्या काही काही समस्या आहेत. कोण म्हणतं पाणी येत नाही, कोण म्हणतं आठ दिवसाच्या नंतर पण पण कसं आहे माहिती आहे, तो आरे विभाग आहे. आरे विभागाला भरपूर परमिशन्स घ्याव्या लागतात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. तर त्यामुळे त्यांना थोडंसं मागे पुढे होऊ शकतं पाण्याचं, परंतु तोही आम्ही देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि दुसरं म्हणजे आम्ही तिथे जे प्रॉब्लेम आहे त्यांना जो रोडचा होता तोही आता वायकर साहेबांनी सहासष्ट कोटीचा रोड जवळजवळ आम्ही सँक्शन करून घेतला आहे. त्यामुळे ते रोडचाही समस्या आता सोल म्हणजे आरेमध्ये आता नवीन रस्ता बनवत आहेत. आदिवासी लोकांना त्यांना ज्या ड्रेनेज फॅसिलिटी आहेत, त्यांना गटरच्या फॅसिलिटी पाहिजेत, त्याही करून देतो आहेत. परंतु कसं असतं, काही कामं नगरसेवकाची असतात, काही आमदाराची असतात, काही खासदारांची असतात. परंतु नगरसेवकाची कामं पण खासदारांनीच करावी लागत आहेत, आमदाराची कामं पण खासदारच करतोय. तर तो एक प्रॉब्लेम आहे. लोकांना कळत नाही की कुठल्या लेवलला, कारण कसं आहे, नगरसेवकाचं इलेक्शन गेले तीन वर्ष झालेलं नाही. आमदाराचं इलेक्शन होतं, आमदार होते, परंतु आमदार हे कायम नगरसेवक ज्या वेळेला जे होते, आताचा जो विरोधक होता तो पण नगरसेवक होता, पण त्यांनी पण काहीच काम केलं नाही की सत्याहत्तरमध्ये त्यांनी त्याच्या वॉर्डमध्ये पण काहीच कामं केली नाही, सगळी कामं रखडवून ठेवली आणि आता स्वतः न केलेली कामाचा आळसुद्धा तो वायकर साहेबांवर घालतोय. त्यामुळे हे विरोध करणं केवळ विरोधाला विरोध करणं हा प्रकार चाललेला आहे, आरोपावर आरोप करणं.
की मुख्यमंत्री शिंदेंनी बऱ्याच योजना या ठिकाणी आणल्या, तर जोगेश्वरीचा समस्यांचा आढावा घेऊन कोणते प्रश्न विधानसभेत आपण मार्गी लावू शकता?
तर आता जर आपण बघतोय की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सुरू आहे आणि बऱ्याच प्रमाणात त्यांनी सगळ्या महिला वर्गाला, म्हणजे तेच नाही तर तीन गॅस सिलेंडर, आयुष्यमान योजना, म्हणजे सिनियर सिनियर सिटीजन्स लोकांना त्यांनी हे केलेलं आहे. सिनियर सिटीजन्स लोकांसाठी त्यांनी स्कीम्स काढलेल्या आहेत. तीर्थ तीर्थयात्रेला जायचं आहे त्यासाठी स्कीम काढलेल्या आहेत. तर मला असं वाटतं भरपूर केले, परंतु आता पुढे ज्यावेळेला आपण विधानसभेत जाऊ तेव्हा मला असं वाटतं की पुढे ट्रान्सपोर्टेशन जर आपण लोकांना फ्री केलं जे फॉरेन कंट्रीजमध्ये आहे, तर that will be a something milestone which आप we can आपण करू शकतो. म्हणजे मेडिकल एक जे कार्ड असतं तेही दिलं तर ते एक नवीन होऊ शकतं. पासेस जे देतात, जे ट्रॅव्हलिंगचे वगैरे, तेही एक इम्पॉर्टंट होऊ शकतं. पण ह्या नवीन नवीन करतोय आपण, आपला देशही सुधारतोय.
मॅडम, मी ट्रोमा हॉस्पिटलचा विषय आपल्यासमोर मांडतो. ट्रोमा हॉस्पिटल असं झालं आहे की आतमध्ये बाहेरून ते सुंदर दिसतं आहे, पण आतमध्ये जर म्हटलं तर यंत्रणा जी जशी पाहिजे सुसज्ज अशी यंत्रणा नाही आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांचे मध्यंतरी ऑक्सिजन नसल्यामुळे बऱ्याच लोकांचे जीव गेले होते अक्षरशः. मध्यंतरी हा काळ झाला होता. त्यामुळे अद्यापही तिकडे यंत्रणा अशी सुसज्ज नाही आहे, त्यामुळे सामान्य माणूस जाण्यासाठी तिथे घाबरतो. तर काय सांगाल याच्यावर आपण?
हे बरोबर आहे तुमचं. कसं आहे माहिती आहे, ट्रॉमा हॉस्पिटल वायकर साहेबांनी बांधलं, बरोबर आहे. त्यावेळेला ते नगरसेवक होते. त्यानंतर ते आमदार झाले. आमदार झाल्यानंतर तिथे जो नगरसेवक त्यावेळेचा होता त्याचं काम होतं की ते पुढे तिकडचं व्यवस्थित गडी बसवणं, परंतु त्यावेळेला ते त्यांनी ते केलं नाही आणि तरी सगळी कामं वायकर साहेबांवरच होत आली. कायम वायकर साहेब मग मिटिंग घेत राहिले, जनता दरबार घेणं, त्यांच्याबरोबर मिटिंग्स लावणं आणि त्यांना ज्या ज्या काही मशिनरी लागतात, ज्या काही स्टाफ लागतात, हे सगळं करत आले. I C you setup करणं, कोणाला देणं, हे सगळं आम्ही करतच आलो वेळोवेळी. पण तरीसुद्धा तिथे काहीतरी कमतरता आहे, त्याबद्दल आम्हाला माहीत आहे. परंतु ते कसं आहे, एक बी एम सी लेवलचं आहे म्हटल्यानंतर कॉर्पोरेशन लेवलवरच त्याचे जे आहे ते करता येईल. आमदार म्हणून ते नाही करू शकणार किंवा खासदार म्हणून आता ते करू शकतील. आता जे ते खासदार म्हणून गेले तर मला असं वाटतं तिथे चेंज होऊ शकतो. ते सेंटरमधून काही ना काहीतरी मदत, कारण माझी इच्छा आहे एवढं मोठं हॉस्पिटल चांगलं बांधलं आहे, त्याच्या सुविधा जर लोकांना मिळाल्या तर त्याच्यासारखं काहीच नाही. आणि ते यं जे ते केलं ना ट्रॉमा, त्यावेळेला त्यांचं डोकं आणि मी त्यावेळेला आम्ही त्यावेळी सर्कस बघायला जायचो त्या एरियामध्ये, त्यावेळेला आमच्या डोक्यात ती कल्पना आली की साहेब म्हणाले इथे ॲक्सिडेंट्स होतात रोडवर, त्यासाठी इथे हॉस्पिटलची गरज आहे. पण एक आपण प्रयत्न करूया की तिथे जितकं जास्त हो होऊ शकतं की चांगल्यात चांगलं हॉस्पिटल होऊन जाईल, म्हणजे त्या सर्व्हिसेस चांगल्या मिळतील. परंतु तुम्ही एक पाहिलं असाल की सेव्हन हिल्स हॉस्पिटल्सच्या माध्यमातून सुद्धा लोकांना खूप फायदा होतो आहे. वायकर साहेब वेळोवेळी सगळ्यांना मदत करतायत. आता तर त्यांनी फ्री ऑफ कॉस्ट सगळ्या ट्रीटमेंट्स देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दुसरं म्हणजे आपण एक cancer hospital आरेमध्ये काढतो आहे, तोही एक फायदा होणार आहे बेस्ट त्यांना लोकांसाठी. त्यामुळे सगळ्या दृष्टीने आपण मेडिकल ह्यानी आपण पुढे जातोच आहोत.
जोगेश्वरी विधानसभेच्या आठ वॉर्डमध्ये आता जे इलेक्शन होणार आहेत वीस तारखेला, काय आव्हान कराल आपण की मनीषा रवींद्र वायकर यांनाच वोट जोगेश्वरी जनतेने का करावं?
मनीषा रवींद्र वायकर ही एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातून, महायुतीच्या पक्षातून या विधानसभेच्या निवडणुकीसाठी उभी आहे. माझं चिन्ह आहे धनुष्यबाण, चार नंबरचं बटन आहे माझं. मी एवढंच जनतेला सांगू इच्छिते की आम्ही जनतेशी कायम एकनिष्ठ राहिलेलो आहोत. जनतेची कामं आम्ही तत्पर ट्वेंटी फोर सेवन करतो आणि कायम मी महिलांच्यासाठी सक्षम आहे. त्यांची काहीही त्यांना गरज लागली, महिलाच नाही तर तमाम जोगेश्वरी जनतेच्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे.
अ, तर या होत्या मनीषा रवींद्र वायकर, जे शिंदे गटाच्या जोगेश्वरी विधानसभेमधून उमेदवार आहेत आणि अ, त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या चर्चेमधून जो निष्कर्ष निघाला आहे तो जोगेश एकदा आमदारकी अ, म्हणून निवडून आल्यानंतर जोगेश्वरी एक सुसज्ज अशी जोगेश्वरी या ठिकाणी निर्माण अ, करण्याच्या तयारीत आहेत. कॅमेरामॅन इम्रानसोबत मी संदीप कसालकर, Bharat चोवीस ताससाठी मुंबई.